नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने कारवाई करून एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस जवळ बाळगणाऱ्या आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक दोन जानेवारी रोजी गहुंजे येथे पवना नदीकाठी पोलीस कॉन्स्टेबल गोंटे व पोलीस हवालदार राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील, पोलीस हवालदार सूर्यवंशी पवार, पोलीस शिपाई खेडकर, इधारे, नांगरे, पोलीस कॉन्स्टेबल गोंटे यांच्या पथकाने सापळा रचून आरोपी अजय लक्ष्मण मेत्रे, वय वर्ष सव्वीस, राहणार शीतळानगर देहूरोड यास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्याकडे चाळीस हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस विनापरवाना बेकायदेशीररित्या मिळून आले असल्याने त्याच्यावर शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पारखे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.